देईल मी तुला सांगितलं उद्या आता. उद्या आता मी संध्याकाळी येईल. संध्याकाळी संध्याकाळी देईल ना,
हे पण लावा बाजूचे.
संध्याकाळी देईल.
हे लावा, अगरबत्ती लावा.
यानंतर या ठिकाणी अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी आपले विद्यार्थी या ठिकाणी आहेत.
चला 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 चौघ आणि अगरबत्ती पेटवा त्याच्यात ठेवा.
घ्या, प्रत्येकाने एक एक घ्या,
चला
पेटवा,
या या पुढे लवकर. ये कन्या
घ्या, पेटवायला लावा आणि इथं ठेवा.
लावा. इथं पेटवायचं आणि त्यात उभी करायचं.
सावकाश.
त्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथम त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय नाईक मॅडम, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पवार सर आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपण आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करत आहोत. तर बघा, तुम्हाला सरांनी प्रश्न विचारले तर तुम्हाला ते सांगता आले नाही. दरवेळेस आम्ही थोडी वेगळी माहिती सांगतो पुढे जाऊन, कारण जन्म, मृत्यू, आई वडील या गोष्टी सामान्य असतात, ते जनरली मुलांना माहीत असल्या पाहिजे. पण असू द्या, काय हरकत नाही. बघा, आजपासून एकशे तेहतीस वर्षापूर्वी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, काय तारीख आहे?
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
हा, या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, बरोबर. त्यांची जन्मतारीख काय? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
चौदा
आता जन्माचं ठिकाण आहे त्यांचं आपलं जे मध्य प्रदेश राज्य आहे, महाराष्ट्राच्या बाजूचं राज्य मध्य प्रदेश, या मध्य प्रदेशमध्ये महू नावाचं ठिकाण आहे. आता त्याला गावाचं स्वरूप प्राप्त झालं, म्हणजे गाव आहे ते. त्यावेळेस काय होतं ते मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वॉर असं होतं तो, एम हा एम एच डब्ल्यू असं होतं ते. ते महू म्हणजे मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वॉर असा त्याचा लॉंग फॉर्म होता. म्हणजे ती सैनिकांची छावणी होती आणि बाबासाहेबांचे वडील तिथं नोकरीला होते त्या सैन्यामध्ये त्यावेळेस, म्हणून तिथं त्यांचा जन्म झाला. नाही तर त्यांचा मूळचा गाव रत्नागिरी जिल्ह्यात
आंबडवे.
अंबडवे, मंडणगड तालुका, बरोबर ना?
हम्म.
मंडणगड तालुका जो आहे रत्नागिरी जिल्ह्यातला, तिथं अंबडवे नावाचं एक गाव आहे. त्या तो गाव हा आंबेडकर घराण्याचा मूळ गाव आहे. त्यांच्या आईचं नाव भीमाबाई. त्यांच्या आईचं नाव काय?
भीमाबाई.
भीमाबाई. बरं, मग त्यांच्या मामाचा गाव कोणता असेल? हे बघा किती हुशार पोरगी.
हम्म,
म्हणजे बाबासाहेबांच्या आईचं गाव जे आहे ते कोणत्या तालुक्यात आहे?
मुरबाड.
मुरबाड. आणि मुरबाड तालुका आपल्यापासून खूप लांब आहे. लांब आहे मग म्हणजे अगदी आपल्या जवळ आहे.
नाही. जवळ.
बाबासाहेब आपल्या जवळचे, बरोबर.
जवळ.
म्हणजे मामाचा गाव असल्यावर आपलं जाणं येणं असतं की नाही कायम असतं. आता ते व्यस्त होते कामात, पण थोडे दिवस तर आले असतील ना. म्हणजे त्यांचे पाय लागलेले का नाही आपल्या भूमीला? कसाऱ्यात सुद्धा त्यांची सभा झालेली आहे अठरा फेब्रुवारीला. शहापूरला त्यांचं येणं जाणं असायचं. शहापूरच्या कोर्टामध्ये त्यांनी काही केसेस लढलेले आहेत, बरोबर. ते ज्या ठिकाणी वाशिममध्ये किंवा शहापूरमध्ये एका व्यापाऱ्याच्या घरी ते खुर्चीवर बसले, ती खुर्ची त्यांनी ठेवलेली आहे. कासण्याला जे बुद्धविहार झालं तिथं ती खुर्ची आजही आपल्याला बघायला भेटे, ज्या खुर्चीवर बाबासाहेब बसले होते. म्हणजे या खुणा आपल्या खूप जवळच्या आहेत, बरोबर ना. म्हणजे ती काय कल्पनेतली गोष्ट आहे असं नाही. तर बाबासाहेबांच्या आईचं नाव काय सांगितलं मग? भीमाबाई.
भीमाबाई.
आणि वडिलांचं नाव रामजी बाबा, है ना. हे त्यांच्या आई वडिलांचं नाव आहे. आणि त्यांनी शिक्षण घेण्यासाठी खूप परिश्रम केलेले, खूप मेहनत केलेली आहे. ही गोष्ट अनेक वेळा आपण सांगत असतो तुम्हाला, बरोबर. पण तरी सुद्धा मी आज एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो. छोटीशी वेळ आपल्याकडे कमी आहे, पेपर पण चालू आहे म्हणून थोडक्यात. तर काय असतं की माणसाच्या जीवनामध्ये माणसाला यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते. अगदी सहज कोणालाही कोणतीही गोष्ट मिळत नाही. आता सध्या तुम्ही I P L बघता, बरोबर? I P L बघता, तुमच्या आवडीचा एक एक खेळाडू आहे. कोणाला विराट कोहली आवडत असेल, कोणाला तो शुभमन गिल आवडतो, कोणाला रोहित शर्मा आवडतो, कोणाला अजून कोण तो हार्दिक पांड्या आवडेल, कोणाला तो अं, काय असेल ते, बरोबर. तर हे सगळे खेळाडू असतील. कोणाला चित्रपट आवडतो, चित्रपटातला विशिष्ट हिरो आवडतो. तर हे त्यांचं मोठेपण आहे. आणि हा मोठेपणा त्यांना मिळवण्यासाठी त्यांना दिवसाचे अठरा अठरा तास मेहनत करावी लागते, काम करावं लागतं. बाबासाहेबांना सुद्धा महापुरुष पद प्राप्त होण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागली, खूप काम करावं लागलं, संकल्प करावे लागले. संकल्प हा माणसाच्या जीवनातली फार मोठी गोष्ट आहे. याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तथागत भगवान गौतम बुद्ध, आता इथं सांगितलं बघा, मी बुद्धाला शरण जातो, त्याच्या धम्माला शरण जातो आणि त्याच्या संघाला शरण जातो. अशी जी वंदना आपण घेतली त्याच्यामध्ये हे वाक्य होते, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बरोबर. तर बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म स्वीकारलेला आहे. तर ते बुद्ध आपल्या भिक्खू संघाच्या सोबत प्रवास करत फिरायचे, लोकांना मार्गदर्शन करायचे, चांगल्या जीवनाचा, सुखी जीवनाचा मार्ग सांगायचे. असेच एका उद्यानामध्ये ते आपल्या शिष्यांना उपदेश करण्यासाठी बसलेले होते. उपदेश करत असताना त्यांना वाटलं आपण या आम्ही तुम्हाला सांगता सांगता प्रश्न विचारतो, बरोबर ना, मग तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देता आलं तर आम्हाला बरं वाटतं, नाही देता आलं तर मग आम्हाला थोडंसं वाईट वाटतं. तसं बुद्धांना सुद्धा वाटलं की आपल्या शिष्यांना आपण एवढं ज्ञान देतो तर त्यांना एक प्रश्न विचारून बघूया.
बुद्धांनी त्यांना विचारलं, अरे शिष्य हो, मी तुम्हाला रोज वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान सांगत असतो, माहिती देत असतो, पण मी सांगितलेली माहिती, सांगितलेलं ज्ञान तुम्हाला समजतं का पूर्णपणे? ते शिष्य बोलले, हो तथागत, तुम्ही जे सांगता ते आम्हाला समजतंय. मी उपदेश केलेला तुम्हाला समजलेला आहे? हो हो समजलेला आहे. मग तथागतांना वाटलं आपल्या शिष्यांची परीक्षा घ्यावी आणि ते म्हणले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? एक शिष्य नम्रपणे उभा राहिला आणि तो म्हणाला, होय तथागत, आम्हाला तुम्ही प्रश्न विचारा. मग तथागतांनी विचारलं की या जगामध्ये सर्वात कठीण काय आहे, सर्वात कठीण कोणती वस्तू आहे? त्या शिष्याने थोडासा विचार केला आणि त्याने सांगितलं, तथागत, या जगामध्ये दगड सगळ्यात कठीण आहे. मग तथागताने पुन्हा त्याला प्रश्न विचारला, अजून थोडासा विचार कर, दगडापेक्षा देखील कठीण काय आहे का या जगामध्ये? त्यावेळेस त्या शिष्याने थोडासा विचार केला आणि त्याच्या असं लक्षात आलं की लोखंड हे दगडापेक्षा कठीण आहे, कारण लोखंडाने दगड फोडता येतो. मग त्या शिष्याने सांगितलं की तथागत, दगडापेक्षा देखील कठीण वस्तू या जगामध्ये आहे आणि ती म्हणजे लोखंड. तथागत म्हणाले, ठीक आहे, अजून थोडासा विचार कर, दगडापेक्षा सुद्धा काही कठीण आहे का त्याचा विचार कर. शिष्याने थोडासा अजून बुद्धीला ताण दिला, विचार केला, त्याच्या असं लक्षात आलं की लोखंड जर अग्नीमध्ये टाकलं तर ते वितळतंय, म्हणजे अग्नी हा लोखंडापेक्षाही कठीण आहे. आहे की नाही? तुम्ही बघितलंय ना, ते इकडे आपल्याकडे ते कारागीर लोक येतात, लोखंड असं वितळवतात, मग त्याच्यावर हातोडा मारून त्याच्यापासून काहीतरी वस्तू तयार करतात. पाहिलं ना तुम्ही सगळं? म्हणजे लोखंडापेक्षा अग्नी कठीण आहे की नाही? आहे. मग पुन्हा तथागतांना वाटलं, अरे याला बऱ्यापैकी समजतंय, पण अजून यांना प्रश्न विचारूया. मग तथागत म्हणाले की मग अग्नीपेक्षाही काही श्रेष्ठ आहे का, काही कठीण आहे का, जरा शोधून बघा. काय आता तुम्ही पण हुशार झाले, बरोबर का नाही?
पाणी.
मग त्या शिष्याने सांगितलं की अग्नीपेक्षा सुद्धा कठीण आहे पाणी, कारण पाणी हे अग्नीला विझू शकते, म्हणजे पाण्याची ताकद अग्नीपेक्षा पण जास्त झाली. तरी तथागताने विचारलं, अजून काय कठीण आहे का? हा, वीज अग्नीमध्ये आली ना, बरोबर आहे ना? वीज हा अग्नीचाच प्रकार आहे, म्हणजे ते अग्नीचं वेगळं रूप आहे. वीज हे अग्नीचं वेगळं रूप आहे, त्याचा ऊर्जा अक्षयतेचा नियम आहे विज्ञानामध्ये. अग्नी ही नष्ट करता येत नाही किंवा निर्माणही करता येत नाही, तिचं रूपांतर करता येते, ती बदलता येते, ती वेगवेगळ्या स्वरूपात अस्तित्वात असते निसर्गामध्ये. म्हणजे ज्या वेळेस आधी मानव त्याला शोध लागला, म्हणजे जंगलामध्ये झाडाच्या फांद्या एकमेकीला घासून आग निर्माण झाली. झाड म्हणजे अग्नी असं आपण म्हणू शकतो का? नाही. तर मग तथागतांचा पुढचा प्रश्न असा होता की जर दगडापेक्षा लोखंड कठीण आहे, लोखंडापेक्षा अग्नी कठीण आहे, अग्नीपेक्षा पाणी कठीण आहे, आणि पाण्यापेक्षाही काय कठीण आहे का?
त्यावेळेस त्या शिष्याने अजून थोडा विचार केला, बुद्धीला अजून ताण दिला आणि त्याने सांगितलं की होय तथागत, पाण्यापेक्षा सुद्धा कठीण गोष्ट या जगामध्ये आहे आणि ती म्हणजे हवा आहे. कारण हवा आपल्या ताकदीने पाण्याच्या प्रवाहाची दिशा बदलू शकते, ढगांची जी दिशा आहे ती बदलू शकते आणि त्याला जिकडे पाहिजे तिकडे ते पाऊस पाडू शकते. किंवा हवा ही एवढी महत्वाची आहे की हवेच्या अस्तित्वाशिवाय इथले सजीव सृष्टीचं अस्तित्व हे राहू शकत नाही आणि म्हणून हवा ही देखील सगळ्यात कठीण आहे. मग तथागतांनी पुन्हा प्रश्न विचारला, जर ह्या सगळ्या गोष्टी एक एक करून एवढ्या कठीण आहेत तर हवेपेक्षा सुद्धा काही कठीण असू शकतं का या जगामध्ये? आता मात्र सर्व शिष्य निरुत्तर झाले, एकालाही त्या प्रश्नाचं उत्तर सांगता आलं नाही. आणि मग तथागत म्हणाले की शिष्य हो, या जगामध्ये सगळ्यात गोष्ट कोणती असेल कठीण तर ती आहे माणसाचा संकल्प. कारण माणूस ज्या वेळेस संकल्प करतो तो संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी त्याला खूप मेहनत करावी लागते, खूप कष्ट करावे लागतात आणि आपला संकल्प पूर्ण करणे ही सहज सोपी गोष्ट नाही. याची अनेक उदाहरणं आहेत. आणि मग त्यावेळेस म्हणजे बाबासाहेबांच्या बाबतीत आपल्याला हे सांगायचं होतं की ज्या वेळेस बाबासाहेब एवढा मोठा होण्यासाठी, एवढा इतिहास बदलण्यासाठी, इथली परिस्थिती बदलण्यासाठी जी मेहनत करत होते त्याच्यासाठी त्यांचा संकल्प होता. कारण ज्या वेळेस Babasaheb London school of economy या विद्यापीठातून त्यांनी डॉक्टर ऑफ सायन्स म्हणजे अर्थशास्त्राचा डॉक्टर अशी पदवी घेतली त्यांनी. म्हणजे त्यावेळेस आशिया खंडातले ते एकमेव डॉक्टर होते, एकमेव पदवीधर होते अर्थशास्त्र या विषयातले. त्याच्यासाठी करार झालेला होता. श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड, वाक्य ऐकलं का तुम्ही? इयत्ता चौथी, गुणग्राहक राजा, बरोबर? या धड्यामध्ये वाक्य आहे, तो नारायण लिहितो त्या कागदावर, त्याला टोपी बक्षीस दिल्यावर तो लिहितो श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड की जय असं लिहितो, बरोबर? तर या सयाजीराव गायकवाड महाराजांनी बाबासाहेबांना डिग्री घेण्यासाठी परदेशात जाण्यासाठी काही शिष्यवृत्ती दिली होती. बाबासाहेब जेव्हा ती डिग्री घेऊन परत आले त्यांनी सांगितलेलं होतं त्या सयाजीराव महाराजांनी की डिग्री घेऊन तुम्ही जेव्हा परत याल तेव्हा माझ्या संस्थानामध्ये तुम्ही नोकरी केली पाहिजे, तुम्हाला नोकरी करावी लागेल. मग बाबासाहेब तिथं आल्यानंतर त्या सयाजीराव गायकवाडांना असं वाटलं की आपण बाबासाहेबांना एक प्रश्न विचारूया. त्यांनी प्रश्न विचारला की भीमराव, तुम्ही आज साय अर्थशास्त्राचे डॉक्टर झालेले आहेत, पण ज्या समाजासाठी तुम्ही काम करता, ज्या समाजात राहून तुम्ही काम करतात, त्या समाजाची परिस्थिती तर खूप गरिबीची आहे, खूप दारिद्र्याची आहे. रुपया त्यांच्यासाठी फार महत्वाचा आहे किंवा खूप मोठा आहे. जसं त्या नव्या दिल्लीच्या भाषणात आपण ऐकलं, एक रुपयाचं नाणं एखाद्या ताटाप्रमाणे वाढत होतं. ताट एवढं मोठं असतंय, एवढं असतंय, पण रुपयाचं नाणं छोटं आहे, ते अजून छोटं झालंय आता, बरोबर आहे ना?
रुपयाचं नाणं अजून काय झालेलं आहे? छोटं झालेलं आहे. पूर्वी एक रुपयामध्ये धान्य मिळायचं, अन्न मिळायचं. आता एक रुपयाच्या नाण्यावर असा अंगठा दाखवला जातो एक म्हणून. ठेंगा दिखाया खूप नाही, कुछ नाही मिळता. इसका मतलब एक रुपयाला आता काही मिळत नाही. मग बाबासाहेबांना त्या सयाजीराव महाराजांनी प्रश्न विचारला, तुम्ही अर्थशास्त्राचे डॉक्टर आहात, ज्या समाजासाठी काम करता त्या समाजाकडे एक रुपया नाही, मग या डिग्रीचा उपयोग काय होईल? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, या डिग्रीचा उपयोग करून मी या गरीब मागासलेल्या समाजाची जी गरिबी आहे ती नष्ट करणार आहे. काय करणार आहे? या समाजाची गरिबी, या समाजाचं दारिद्र्य या डिग्रीच्या जोरावर मी काय करणार आहे? नष्ट करणार आहे. हा माझा संकल्प आहे. आणि बाबासाहेबांनी त्या संकल्पाच्या दृष्टीने वाटचाल करून, खडतर परिश्रम करून संपूर्ण समाजाची अवस्था बदलवलेली आहे. हे संकल्पाचं अतिशय महत्वाचं उदाहरण आहे. आणि जगात सगळ्यात कठीण काय असेल तर तो संकल्प आहे. झाली गोष्ट. तुम्ही.